आपण पाहत आहात Satyadarshan News.
सुनील नगर येथील गुज्जा कारखान्याला दु- दुपारी दोनच्या सुमारास भीषण आग, घटनास्थळी अग्निशमन दलाचे गाड्या दाखल. Akkalkot road M I D C येथील एका टॉवेल कारखान्याला रविवारी दुपारी दोनच्या सुमारास आग लागल्याचे कळताच अग्निशमन दलाचे पथकाने घटनास्थळी दाखल झाले आहेत. आगीवर नियंत्रण मिळवण्यासाठी अग्निशमन दलाचे पथकाकडून आग आटोक्यात आणण्यासाठी प्रयत्न सुरू आहेत. एम I D C भागातील गुज्जा व का या कारखान्याला आग लागली असून या आगीत काय काय नुकसान झाले हे आग विझवल्यानंतरच समजेल, असे यावेळी या ठिकाणी सांगण्यात आले. तसेच आग नेमकं कशामुळे लागल्या याची माहिती अग्निशमन दल व पोलीस प्रशासन घेत आहे. या बुधवारी दुपारच्या सुमारास अक्कलकोट रोड येथीलच गड्डम कारखान्याला आग लागून लाखो रुपयाचं नुकसान झालं होतं. गुज्जा कारखान्याला लागलेली आग विझवण्यासाठी अग्निशमन दलाचा आठ गाड्या आणि एम I D सीतील खाजगी पाण्याच्या टँकरमार्फत आग विझवण्याचा प्रयत्न सुरू आहे.
Satyadarshan न्यूजला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.